तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या अठरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की सरकार परशुरामला कामं सांगते, पण परशुराम काही धड कामं करत नाही, हॉस्पिटलमध्ये जात नाही, चौकशी करत नाही, दाभाडेला मारून टाकत नाही आणि चाळ रिकामी करत नाही. त्यामुळे सरकार खूप वैतागलेली असते. सरकार ठरवते की आता आपणच हॉस्पिटलला जायचं आणि तिथं चेक करायचं, चौकशी करायची, ते बिल कोणी भरले हे शोधून काढायचं. तर सरकार हॉस्पिटलमधल्या अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये जाते. ती तिकडच्या माणसाकडे पैसे फेकते आणि त्याला म्हणते, तुला माझं छोटंसं काम करायचं आहे, यापेक्षाही जास्त पैसे मिळतील. त्या दिवशी दाभाडेचे बिल कुणी भरलं होतं हे नाव मला सांगायचं आहे. अकाउंटमध्ये तर पैसे आले असतील ना, ते पैसे कुठून आलेत ना याचं मला नाव सांग. तो माणूस सगळं चेक करतो आणि सरकारला त्यामध्ये कान्हाचं नाव दिसतं. कान्हा महाडिक याने दहा लाख रुपये भरले हे कळतं. सरकारला प्रश्न पडलेला असतो की कान्हाकडे दहा लाख रुपये आले तरी कुठून? तर इथे कान्हा पुन्हा कामावरती जॉईन होतो. तो सरकारकडे येतो. तो परशुला मुद्दामच मस्केमारी करतो आणि परशुकडून काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो की संजयला त्याने कुठे ठेवले, संजयला गायब करण्यामागे सरकारचा तर हात नाही ना, हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि सरकार तिथे येते. सरकार कान्हाला रूममध्ये यायला सांगते. सरकारचा अवतार बघून कान्हाला कळतं की नक्कीच काहीतरी बिनसलेलं आहे, सरकारला आपल्याबद्दल काहीतरी कळलंय. तर इथे कुल्फी सखीला भेटायला चाळीत येते आणि गौतम तिला शोधत चाळीपर्यंत पोहोचतो. गौतम कुल्फीला ओरडतो. गौतम म्हणतो, तुला सांगून जाता येत नाही का? अनोळखी जागा आहे ना आणि अशी बेजबाबदार वागतेस तू. सखी कुल्फीला बाजूला पाठवते आणि ती गौतमला विचारते, काका काय झालंय, तू असं वागत नाहीस रे. अरे कुल्फी जर माझ्याकडे आली, मी तुला फोन करून सांगितलं तर तू एवढा का चिडतोयस? घरी काही प्रॉब्लेम झालाय का? सरकार काही बोलले आहेत का? बोल ना काका, सांग ना. गौतमला सगळं खरं सांगावंसं वाटतं. तो सखीकडे बघतो आणि त्याला काहीच सांगता येत नाही. सखी त्याचं मन वाचते, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, गौतमच्या वागण्यामागे काहीतरी नक्कीच सिक्रेट आहे असं तिला वाटत असतं. आता गौतम काहीतरी कारण काढून तिथे आलाय, पण तो सखीला सगळं खरं सांगेल का, सगळं सत्य सांगेल का हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या मालिकेची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कान्हा सखी बोलत असतात आणि कान्हाच्या मोबाईलवरती माचा फोन येतो. सखी तो फोन घ्यायला जाणार तेवढ्यात कान्हा पटकन धावत येतो आणि तो फोन कट करतो. कान्हा सखीला म्हणतो, अहो कट झाला. अहो सखी मॅडम, कपडे धुवायचेत ना, अर्धा तास राहिलाय फक्त, पाणी जाईल, मग कपडे धुवायचे राहतील, चला. सखी सगळे कपडे गोळा करते. कान्हा इथे आपल्या मोबाईलमधून माचा नंबर डिलीट करून टाकतो. कान्हा सखीला म्हणतो, अहो सखी मॅडम, एवढे कपडे आहेत आणि अर्ध्या तासात होणार तुमचे कपडे? सखी विचारते, मग काय करायचं? कान्हा म्हणतो, चला आपण धुवू. ते दोघं एकत्र कपडे धुवायला जातात.
तर इथे सरकार रूममध्ये आलेली असते. तिचं डोकं खूप दुखत असतं आणि तिला सखीचा आवाज येतो. सरकार इकडे तिकडे बघते पण तिला सखी कुठे दिसत नाही. सरकार आरशात बघते आणि तिला सखी दिसते. सखी तिच्यावरती मोठमोठ्याने हसत असते. सरकारला वाटतं की हा आपला भास आहे. ते विचार करते आणि तिला वाटतं की नाही, सखी इथे खरंच आली आहे. सरकार सखीकडे येते. सखी सरकारवरती हसते आणि सखी सरकारला म्हणते, सरकार अहो हार पचत नाहीये का तुम्हाला? खरं काय खोटं काय यातला फरक कळत नाहीये ना? सरकार म्हणते, मी हरत नाही, मी सरकार आहे सरकार. सखी तू खरी आहेस ना? घे हे प्रॉपर्टी पेपर्स, कर याच्यावरती सह्या, तुला कराव्याच लागतील. सरकार प्रॉपर्टी पेपर सखीला देते. सखी मोठमोठ्याने हसते. सरकारला वाटतं की सखी अशी का वागतेय, आपल्यावरती का हसतेय? सरकार तिला कानाखाली मारायला जाणार तेवढ्यात सखी गायब होऊन जाते. सरकारला कळतं की हा आपला भास होता. सरकार मनात म्हणते, मला जिथे तिथे फक्त सखी दिसते. आता जग इकडचं तिकडे झालं तरी चालेल, पण प्रॉपर्टी पेपर्सवरती मी सखीच्या सह्या घेणारच. संक्रांत आली आहे ना, आता ही संक्रांत चाळीवर येणार. चाळीतल्या लोकांच्या डोक्यावरती छप्पर नसेल आणि पायाखाली जमीनसुद्धा नाही. आता बघा मी काय करते. सरकार धावत परशूकडे जाते. तर इथे कान्हा सखी कपडे धुवायला बाहेर येतात. कान्हा सखीला कपडे कसे धुवायचे हे शिकवत असतो. ते दोघं कपडे धुत असताना नव्याने एकमेकांच्या प्रेमात पडत असतात. त्या दोघांचं हसणं खिदळणं चालू असतं आणि कपडे धुणंही चालू असतं. तेवढ्यात तिथे माची गाडी येते. कान्हा फोन उचलत नाहीये म्हणून मा तिथे आलेल्या असतात. त्या गाडीतून रागाने कबीरकडे बघत असतात. तर इथे सरकार परशूकडे येते. ती परशूला विचारते, काय काम झालं का नाही? परशू म्हणतो, सरकार आज काम नक्की होईल. माझी माणसं कान्हाच्या मागावरती आहेत. तो काय करतो, कुठे जातो, कुणाशी बोलतो आपल्याला सगळं कळेल. सरकार म्हणते, एवढे दिवस काय मग करत होतास, झोपा काढत होतास का? ए परशू, माझ्या आयुष्यातला एक एक सेकंद महत्त्वाचा आहे. तुझा संशय आहे ना कान्हावरती, मग तुला काय पटकन काम करता आला नाही का? एवढे दिवस काय करत होतास तू? आणि हो, तुला हॉस्पिटलमध्ये जाऊन दाभाडेला मारून टाकायला सांगितलं होतं. दाभाडे जिवंत राहणार नाही याची सोय कर म्हटलं होतं मी तुला, पण तू काय केलंस? ते तरी काम तुला जमलं का? परशू म्हणतो, अहो सरकार, पण मी एक काम चांगलं केलंय ना. तो संजय त्याला पकडून दिलाय ना. मला माहिती आहे हो, मी स्वतः बघितलं होतं. कान्हाचा आणि संजयचा फोन झाला होता. मला शंभर टक्के खात्री आहे त्या दोघांचा काहीतरी संबंध आहे. मी तुम्हाला लिहून देतो. सरकार म्हणते, तू लिहून देशील आणि त्याचं काय करू मी? ए परशू, हवेत बाण मारणं सोडून दे. पैसे कोणी भरले हे शोधून काढ. परशू म्हणतो, शोधेन शोधेन सरकार, मी ते पण काम करेन. सरकार विचारते, काय रे परशू, तुझ्या अंगावरचा हा सूट याची किंमत काय असेल? परशू म्हणतो, पंधरा वीस हजार रुपये असतील. सरकार म्हणते, पंधरा वीस हजार रुपये? अरे पंधरा वीस हजाराचं एक टक्का तरी काम करतोयस का तू माझं?
परशु म्हणतो, सरकार आता काय करू मी? सरकार म्हणते, तू काही करू नकोस, आता जे करायचं ना ते मलाच करावं लागेल. मी जाते आता हॉस्पिटलमध्ये, सगळी सूत्र हलवते आणि बघते कोणी पैसे भरलेत ना हे शोधून काढते. आता एवढी फक्त इलेक्शन होऊन जाऊ देत, इलेक्शन झाली की चाळ मी रिकामी करणार, चाळकरांवरती मी संक्रांत आणणारच. सरकार हॉस्पिटलसाठी निघून जाते. तर इथे सखी कान्हा कपडे धुत असतात आणि मा कारमधून त्यांना बघत असते. दोघांचं हसणं मस्करी वगैरे चालू असते आणि कान्हाचं लक्ष माकडे जातं. कान्हा सखीचं लक्ष नसताना हळूच कारमध्ये येऊन बसतो. सखी धुतलेले कपडे घेऊन आपल्या घरी येते. मा कान्हाच्या नंबरवरती फोन लावते. कान्हा म्हणतो, मा माझ्याकडे फोन नाहीये, तो घरी आहे आणि सखी घरी गेलीये. मा, सखीने फोन बघितला ना तर खूप प्रॉब्लेम होईल, प्लीज कट करा ना तो फोन. मा फोन चालू ठेवतात आणि इथे सखीला तो आवाज जातो. सखी म्हणते, कान्हाचा फोन आहे, मगाशी पण आला होता, त्याने कट केला. सखी आतमध्ये जाते आणि कान्हाचा मोबाईल तो उचलते. इथे माने तो फोन स्पीकरवर टाकलेला असतो. मा विचारते, का रे कबीर, बोलू का माझ्या नातसुनेशी? तिला सांगू तिच्या नवऱ्याच्या आजीशी बोलतेय ती, अरे तिला पण जरा आनंद होईल आणि तिचा नवरा इथे का आलाय, कोणतं काम करायला आलाय हे तिला सांगते, म्हणजे तिला पण बरं वाटेल ना. बोलू बोलू? कान्हा हातापाया पडतो आणि माला रिक्वेस्ट करतो, काही सांगू नको म्हणून सांगतो. मा रॉंग नंबर आहे असं म्हणते आणि फोन कट करते. मा कबीरला म्हणते, छान चाललंय तुझं, कपडे धुत होतास ना तू, झाले कपडे धुवून, घरची कामं झाली, स्वयंपाक पाणी बाकी असेल ना, जा जा कर, अरे ते जास्त महत्वाचं आहे. अरे त्या बाईने काय तुझ्या बापाला मारून टाकलं, तुझी आई प्रेतासारखी जिवंतपणी बसलेली असते, तुझं लहानपण बर्बाद करून टाकलं, ते काय जास्त महत्वाचं नाही, किरकोळ गोष्ट आहे. जास्त महत्वाचं काय आता सखीसोबत घरातली कामं करणं, बदला वगैरे काय निवांतपणे घेता येईल, तुला काय फरक पडतोय, जा जा. आई बापापेक्षा बायको महत्वाची असते. आई बापाची माया काय कोणाकडून पण मिळेल, पण बायकोची ऊब ती नाही मिळणार. जा तू जा, बायको वाट बघतीये, घरातली कामं करायची आहेत. कबीर म्हणतो, मा तुमचा गैरसमज होतोय, अहो आजपासून मी सरकारच्या बंगल्यावर जाणार होतो, पुन्हा कामावरती हजर होणार होतो. मा म्हणते, कशाला जातोयस रे तू? कबीर एक लक्षात ठेवा, तुझ्यासाठी जीव पणाला लावलेल्या लोकांनासाठी आपण काहीतरी करायचे आणि त्यासाठी लवकरात लवकर हजर व्हावं एवढं सुद्धा तुला कळत नाही का? कबीर मी तुला पुन्हा एकदा सांगते, तुझ्याच्याने हे सगळं होत नसेल, जबाबदारी पार पाडली जात नसेल तर मला सांग, काही फरक पडत नाही, सगळी सूत्र मी माझ्या हातात घेते. या वयात काम करावं लागेल मला, पण फरक पडणार नाही, माझं मी करेन. कबीर सॉरी म्हणतो आणि कारमधून बाहेर पडतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.